सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत गोकुळीचा पाहुणा ही गोष्ट जी कथा मनातल्या जनातल्या या विद्याताई पेठे यांच्या पुस्तकातली आहे. कालच्या पुढे सुरू करते. काल आपण बघितलं की आजी आजोबांच्याकडनं पण सगळं शांत होतं आणि श्रीची वार्षिक परीक्षा छान झाली होती आणि पेपर पण छान गेले होते आणि त्या आनंदात तो होता. आता पुढे बघूया. पण दिसतं तसं नसतं. आजी आजोबांकडे आता फार मोठी आखणी सुरू झाली होती. त्या नाटकाची सुरुवात आजींनी केली. एके दिवशी त्या अनघाच्या घरासमोर रिक्षातून उतरल्या. काठी टेकत टेकत घरात आल्या. अनघानं लगेच खुर्ची दिली त्यांना. पदराने घाम पुसून हळूहळू बोलू लागल्या आजी, बरं का अनघा, मी तिला तुला निरोप द्यायला आले, तुझा निरोप घ्यायलाही आले. म्हणजे काय, तुम्ही कुठे चाललात? अनघानं विचारलं. आजी म्हणाल्या, अगं तो माझा भाचा आलाय ना दुबईहून, तो आग्रह करतोय तुम्ही दोघंच चला तिथे, माझ्या मोठ्या बंगल्यात राहा, आराम करा. बरं, आम्हाला एकट्याने जाता येत नाही, तो नेतोय तर म्हटलं जाऊया. इतकं बोलेपर्यंत आजींना दम लागला. अनघाने लगेच पाणी आणून दिलं. पाणी प्यायल्यावर त्या म्हणाल्या, आता गेलो की चार महिने तरी येणार नाही, म्हणून तुला विनंती करायला आले की श्रीला दोन दिवस राहायला पाठवशील का गं आमच्याकडे? मग तो आम्हाला दिसणार नाही आणि आम्ही तरी तिथून परत येतो की नाही कोण जाणे. पिकली पानं आता आम्ही, असं म्हणत त्यांनी डोळ्याला पदर लावला. सरळ मनाची अनघा त्यांच्या नाटकाने विरघळली. तिनं श्रीला दोन दिवस पाठवायचं कबूल केलं. आजी तिथून कंबर धरून कशा तरी बाहेर पडल्या. रिक्षात बसल्यावर मात्र त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुटलं. आजी घरी आल्या. राजश्री म्हणाली, पासपोर्टसाठी परवा जायचंय. आजी म्हणाल्या, काळजी नको करूस, श्री येईल. आजींनी वॉचमनबरोबर श्रीला परवा पाठव असा अनघाला निरोप दिला. श्री ठरल्याप्रमाणे आला. सकाळी सर्व लवकर पासपोर्ट ऑफिसला गेले. राजन पण आला, पण बाहेर बसून राहिला. आजी आजोबांनी श्रीला पण पासपोर्ट काढायला आत नेलं. माझा पासपोर्ट कशाला? श्रीनं विचारलं. अरे काढून ठेवूया, तुला सुट्टीत यावंसं वाटलं तर मग घाई नको व्हायला, नाही का? आजी म्हणाल्या. तोपर्यंत त्यांचा नंबर आलाच. पासपोर्टचं काम आटपून सगळे घरी आले. मस्त श्रीखंडपुरीचा श्रीच्या आवडीचा बेत केला होता. मग आजोबांनी फोटोंचा अल्बम काढला आणि श्रीला सांगू लागले, श्री, आम्ही याच्याबरोबर दुबईला जाणार आहोत. हे बघ तिथले हॉटेल मस्त आहे ना? हे बगीचे बघायला जायचं आहे. या उंच इमारती बघ, हा बघ प्रसिद्ध बाजार, तोही बघणार, मस्त मज्जा करणार. श्री डोळे विस्फारून बघत होता. तुला यावंसं वाटतंय ना? तुला सुद्धा घेऊन जाऊ. अरे आम्ही दोन महिन्यांनी परत येणार. तुझी मे महिन्याची सुट्टी मस्त जाईल, आजोबा म्हणाले. त्यांनी श्रीच्या मनाचा अंदाज घेतला. मग त्यांनी एक बॅग उघडली. त्यात मस्त टी शर्ट्स, जीन्स आणि छान छान कपडे होते. हे सर्व तुझ्यासाठी आणलेत, जाताना देणार आहोत तुला, पण एका अटीवर. आज आपण पासपोर्ट काढायला गेलो ते आईला सांगायचं नाही, चालेल? दे मला वचन. श्रीने भारावलेल्या अवस्थेत वचन दिलं. रात्री घरी आल्यावर आजोबांकडे काय खाल्लं, कुठले फोटो बघितले हे सगळं सांगितलं, फक्त पासपोर्ट आणि कपड्यांची बॅग सोडून. श्रीला इतका खुश बघून अनघालाही बरं वाटलं. आता आजोबांनी दोन तीन दिवसांनी राहायला बोलवलंय असं श्रीनं सांगितलं, कारण दोन दिवस आजी आजोबा डॉक्टरांना भेटून त्यांची औषधं वगैरे ख खरेदी करणार होते. तीन दिवसानंतर वॉचमनतर्फे श्रीला पाठवा असा निरोप आला. तेव्हा अनघा म्हणाली, आता चांगला चार पाच दिवस राहा, मग तू आलास की आपल्याला कोकणात जायचं आहे बरं का. हो, असं म्हणून श्री घराबाहेर पडला. आजी आजोबांकडे आला. तो चार पाच दिवस राहणार म्हटल्यावर सगळे खुश झाले. श्रीचं कौतुक करू लागले. दुसरे दिवशी व्हिसा काढून झाला. मग दोन दिवस अमेरिका, तिथल्या सुखसोयी, उत्तम शिक्षणाच्या सोयी, तिथले संशोधक इत याच्या इतक्या गप्पा झाल्या की श्री अगदी भारावून गेला. आजोबा तर म्हणाले की त्याला अमेरिकेला जायचं असेल तर ते स्वतः सर्व व्यवस्था करतील. श्री झोपेतसुद्धा अमेरिकेची स्वप्न बघत होता. दुसऱ्या दिवशी आजोबा दुबईची माहिती वाचता वाचता सहज श्रीला म्हणाले, काय सुंदर आहे ना हा देश, येतोस का आमच्याबरोबर? अरे आम्ही दोन महिन्यांनी परत येणार आहोत, तुझ्या आईला मी कळवतो, मग तर झालं. श्रीने अगदी हसत हसत हो म्हटलं. तिसरे दिवशी सकाळीच बेल वाजली. दार उघडलं तर डॉक्टर साने दारात उभे होते. आजोबांनी हसत हसत स्वागत केलं. डॉक्टर सर्वांशी बोलले आणि श्रीकडे बघून म्हणाले, हा यंग बॉय कोण आहे? आजी म्हणाली, हा श्री, श्रीरंग, अनघाताईंनी नेलेला. डॉक्टर एकदम उद्गारले, अरे म्हणजे हा राजश्रीचा मुलगा, छान, राजश्री तुझ्याच वळणावर गेलाय हा, पुढचं शिक्षण अमेरिकेत घे, ही आई आहे ना तू तिथे तुझी. चहा पाणी झाल्यावर डॉक्टर म्हणाले, बरं मी निघतो, कारण ठाण्याला माझ्याकडे मला भाच्याकडे जेवून मग मला पुण्याला जायचं आहे. डॉक्टर साने निघून गेले, पण श्रीच्या जीवनातलं एक गुपित सांगून गेले. त्याच्या मनात आलं की समोरची सुंदर तरुण स्त्री माझी खरी आई, जवळ उभे असलेले माझे खरे बाबा आज मला भेटले प्रथम. त्या दोघांनी हात पसरले. श्री त्यांना जाऊन बिलगला. आता श्री सोफ्यावर बसला. त्याच्या एका बाजूला आई आणि बाबा आणि दुसऱ्या बाजूला आजी आणि आजोबा बसले होते. आजोबांनी बोलायला सुरुवात केली. श्री, राजश्री अडचणीत असताना अनघाने तुला सांभाळलं, काही कम कमी पडू दिलं नाही. तुझी ती मानलेली आईसुद्धा श्रेष्ठच आहे. पण आता तू विचार कर की इथेच राहायचं की जिथे शिक्षणाच्या उत्तम सोयी आहेत तिथं जायचं. सुदैवानं तुला या सोयी तुझ्या खऱ्या आईमुळे उपलब्ध होतील. मी काल अनघाला निरोप पाठवला होता, पण ती दोघं तिच्या वडिलांकडे गेली आहेत. संध्याकाळी येणार आहेत. आपण आज आता दुपारच्या विमानानं निघणार आहोत. तुझंही तिकीट काढलं आहे. तू येणार नसशील तर तिकीट रद्द करू. येणार असशील आणि परत यावंसं वाटलं तर आमच्याबरोबर परत ये, नाहीतर तुला अमेरिकेचा मार्ग खुला आहे. निर्णय तू घे. मी तुमच्याबरोबर येणार, श्री म्हणाला. मग ही चिठ्ठी लिही तुझ्या आईला, आजोबा म्हणाले. श्रीनं चिठ्ठी लिहिली. प्रिय आई बाबा, साष्टांग नमस्कार. मी आजी आजोबांच्या बरोबर स्वखुशीने जात आहे. त्यांच्याबरोबर परत येईन. काळजी करू नये. तुमचा श्रीरंग. दुपारी एक वाजून अठरा मिनिटांनी विमानानं मुंबई विमानतळावरून उड्डाण केलं. संध्याकाळी वॉचमननं चिठ्ठी नेऊन दिली. अनघाने चिठ्ठी वाचली आणि हंबरडा फोडला. माझा श्री! याशिवाय ती काहीही बोलत नव्हती. तिच्या नवऱ्यानं चिठ्ठी वाचली, त्यालाही सगळं कळून चुकलं. अनघा पूर्णपणे फसवली गेली होती. श्री आता परत येणार नव्हता. कोणीतरी निमाच्या घरी ही बातमी पोचवली. उर्मिलासारख्या जिवलग मैत्रिणीनं असं हातोहात फसवलं याचं दुःख निमाला झालंच, पण गरीब सालस अनघा फसवली गेली त्याचं आणखी दुःख झालं. निमा अनघाच्या घराच्या दारात उभी राहिली. तेव्हा कुठून तरी गाण्याचे स्वर कानी आले. गोकुळीचा राजा माझा, गोकुळीचा राजा. ते ऐकून अनघा रडत रडत म्हणाली, मावशी तू नेहमी म्हणायचीस ना तुझं घर म्हणजे गोकुळ आहे, पण बघ बघ आज गोकुळीचा राजाच नाहीये. ती स्फुंदत स्फुंदत म्हणाली.
खरं सांगू मावशी, तो श्रीकृष्ण गोकुळात राहिला. नंद यशोदाने त्याच्यावर खूप प्रेम केलं. तो पेंद्या गोपसुतांच्या बरोबर खेळला, वाढला, पण मथुरेला गेल्यावर तो एकदाही गोकुळात आला नाही ग. तिथे राजवैभवात राहिला, पांडवांचा सखा बनला, द्रौपदीचा पाठीराखा बनला, त्यानं तत्वज्ञान सांगितलं, पण पण तो एकदाही परत गोकुळात आला नाही. मावशी, तो तो कृष्ण श्रीरंग गोकुळचा राजा नव्हताच ग. तो होता गोकुळीचा पाहुणा, गोकुळीचा पाहुणा. मंडळी, इथे ही गोष्ट समाप्त होतीये. माझी खात्री आहे की तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल. अशी ही माणसं असतात जगात, हातोहात आपण केव्हा फसवले जातो कळतही नाही. तर आवडली असेल गोष्ट तर नक्की मला कळवा. तुमच्या अभिप्रायांची वाट बघत आहे. उद्या नवीन गोष्टीसह परत भेटूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते आणि पुन्हा एकदा विद्याताई पेठे यांचे आभार मानते की त्यांनी मला हे छान पुस्तक वाचायला परवानगी दिलेली आहे. नमस्कार.